स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा आधारस्तंभ. पण जेव्हा याच निवडणुकांमध्ये पैशांचा बाजार भरतो तेव्हा लोकशाही जिवंत आहे का हा प्रश्न विचारण्याची वेळ येते. आज आपण चर्चा करत आहोत पुण्यातून समोर आलेल्या एका अत्यंत धक्कादायक प्रकाराची. राजगुरुनगर नगर परिषदेत नगरसेवक पदाच्या जागेसाठी चक्क लिलाव झाल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. पुरुषांच्या जागेसाठी 1 कोटी 3 लाख रुपयांची बोली, महिलांच्या जागेसाठी 22 लाख रुपयांची बोली. निवडणूक आयोगाने खर्चाची मर्यादा निश्चित केली असताना ही कोट्यवधींची बोली कशी लागली? सत्ताधारी आणि विरोधक दोघेही यावर मूग गिळून गप्प का आहेत? हा लोकशाहीचा लिलाव आहे की राजकीय साटेलोट? आज व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण प्रकरणाचा सखोल आढावा घेणार आहोत, कारण ही गोष्ट केवळ राजगुरुनगरची नाही तर आपल्या लोकशाहीच्या भवितव्याची आहे. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहतात bolmh. राजगुरुनगर नगर परिषदेमध्ये सध्या ही बोली चर्चेचा केंद्रबिंदू ठरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका प्रभागातील नगरसेवक पदाच्या जागेसाठी जे आकडे समोर आले आहेत ते अतिशय गंभीर आहेत. पुरुषांच्या जागेसाठी तब्बल 1 कोटी 3 लाख रुपयांची बोली तर महिलांच्या जागेसाठी 22 लाख रुपयांची बोली. हे आकडे पाहिले तर सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो तो निवडणूक आयोगाच्या नियमांचा. नगरसेवक पदासाठी निवडणूक आयोगाने फक्त 5 लाख रुपयांची आसपास खर्चाची मर्यादा घालून दिली आहे. अशा परिस्थितीत 1 कोटी 3 लाख रुपयांची बोली लागणे म्हणजे निर्वाचन नियमांचा सरळ सरळ भंग आहे. आज निवडणूक बिनविरोध घेण्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे कोण माघार घेणार आणि ज्या प्रभागात माघारी झाली तिथेच ही बोली लागली आहे का याबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र या कोट्यवधींच्या बोलीवर राज्य निवडणूक आयोग काय निर्णय घेणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. हा प्रकार समोर आल्यावर साहजिकच सत्ताधारी आणि विरोधकांनी आवाज उठवणे अपेक्षित होते, पण इथे तर उलटा प्रकार घडलाय. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही मूग गिळून गप्प बसलेत. राजगुरुनगरमध्ये सध्या चर्चा आहे ती तेरी भी चुप और मेरी भी चुप या भूमिकेची. या सगळ्यांमध्ये साटेलोट झालं असल्याचं बोललं जात आहे. या बोलीतील रकमेतून शहराचा विकास करायचा असा एकमुखी निर्णय झाल्याचंही बोललं जात आहे. पण हे कोणत्या प्रभागात घडलं आणि ते उमेदवार कोण याबाबत कोणतीही वाच्यता करत नाहीये. सर्वात मोठा धोका इथे विकासाच्या नावाखाली लोकप्रतिनिधींच्या पदाची किंमत निश्चित करणे हे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. यामुळेच राजगुरुनगरमधील सुजाण नागरिक खुलेपणाने विचारतायत, खरंच लोकशाही जिवंत आहे का? या सगळ्या गदारोळात राजगुरुनगर नगर परिषदेची निवडणूक चांगलीच तापली आहे. हे मैदान 4 प्रमुख पक्षांमध्ये विभागलं गेलंय. शिंदे गटाची शिवसेना पूर्ण ताकदीने मैदानात उतरली आहे. त्यांच्या विरोधात भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असे पक्षही आहेत. एकंदरीत ही चौरंगी लढत होत असताना शिंदे गटाच्या शिवसेनेत एक मोठी खेळी केली आहे.
शिंदे सेनेत नुकतेच दाखल झालेले अतुल देशमुख आणि इतर नेत्यांनी डावपेच टाकले आणि त्यांनी राजगुरुनगर नगर परिषदेची पहिली जागा बिनविरोध करण्यात यश मिळवलंय. या बिनविरोध जागेमुळे त्यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला असला तरी दुसरीकडे 1 कोटींच्या बोलीच्या चर्चांनी संपूर्ण वातावरण एक शंकेची किनार पसली. या प्रकरणाला केवळ एक स्थानिक चर्चा म्हणून सोडून चालणार नाही, कारण स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार हा निर्णय गावकऱ्यांनी बिनविरोध निवडणुकीसाठी घेतला. प्रभागात अनेक इच्छुक उमेदवार होते, यामुळे खर्च वाढणार आणि मते फुटणार असे मत गावकऱ्यांनी निवडणूक बिनविरोध करण्याचा निर्णय घेतला. पण या बिनविरोध निर्णयासाठी कोट्यवधींची बोली लावली जात असेल तर ही एक नवी आणि अत्यंत चुकीची प्रथा पडण्याची भीती आहे. भविष्यात निवडणुकांमधील पदांसाठी असा लिलाव होऊ लागला तर सर्वसामान्य नागरिकांना लोकशाही प्रक्रियेत सहभाग घेणं जवळजवळ अशक्य होऊन बसेल. लोकप्रतिनिधींचा अर्थ केवळ पैसेवाला व्यक्ती असा होईल. म्हणूनच या प्रकरणातील तातडीने दखल घेऊन निवडणूक आयोगाला कठोर पावलं उचलावी लागणार आहेत. यावर लवकरात लवकर आणि पारदर्शक चौकशी होणे गरजेचं आहे. राजगुरुनगरमध्ये घडलेला हा प्रकार एक गंभीर प्रश्नाची सुरुवात आहे. आपली लोकशाही संपत्तीच्या जोरावर चालणार की मतांच्या ताकदीवर? तुमच्या मते निवडणूक आयोगाने यावर कारवाई करायला हवी आणि या बोली प्रकरणामागे केवळ विकास की आणखी काही राजकीय अर्थ दडले? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या bolmhच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.